नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह शाखा ढाणकीच्या ठेवीदारांनी ढानकी पोलीस चौकी येथे निवेदनाद्वारे दिली तक्रार. आज दिनांक 26 जून 2024 रोजी उमरखेड तालुक्यातील ढानकी येथील राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह शाखेच्या शेकडो ठेवीदारांनी बिटरगाव पोलीस स्टेशन अंतर्गत चौकी ढानकी येथील PSI साहेब यांना तक्रारीद्वारे निवेदन देण्यात आले. पाहूया तक्रारकर्ते यांची प्रतिक्रिया.
मी राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये 6 महिन्यापासून FD रकमेची FD केलेली होती. मागील 6 महिन्यापासून कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी व्यवहार झालेला नाही. बँक आज बंद आहे आणि त्या ठिकाणी जेव्हा विचारणा करण्यात येते त्यावेळेला उडवाउडवीची उत्तरं ते कर्मचारी देत असल्यामुळे आज बिटरगाव पोलीस स्टेशन अंतर्गत ढानकी या ठिकाणी सर्व जे खातेदार आहेत व FD धारक आहेत त्यांनी या ठिकाणी FIR काढण्यासाठी आज पोलीस स्टेशनला सर्व लोक जमा झाले.
मी बापूराव रामसिंग राठोड, माजी सैनिक तथा सामाजिक कार्यकर्ता. मी सर, आम्ही आज 8-9 महिने झाले आम्ही त्यात फिक्स जमा केले होते. मीच नाही, आमचे आज 40-50 लोक आहेत सरासरी. तर मल्टी ही राजस्थानी बँक आम्ही नेहमी जातो तर मॅनेजर साहेब सांगतात आज नाही उद्या होईल, आज नाही उद्या, आज उद्या परवा होईल, अशा प्रकारचे ते दानाटे बोलवतात. आणखी आज 6 महिने झाले आमची FD fix झाली तरी ते पैसे देण्यास इन्कार करत आहे. तर आमची विनंती आहे की आज आम्ही या पद्धतीने पोलीस स्टेशन बिटरगाव किंवा OP ढानकी या ठिकाणी येऊन आम्ही धावा घेतला. आणखी तक्रारी करून आम्हाला आमचा न्याय मिळाला पाहिजे आणि आमचे पैसे मिळाला पाहिजे याकरिता आम्ही विनंती करत आहे. ये धन्यवाद साहेब.
Rajasthani multi state cooperative credit society यांच्याकडं ठेवी ठेवलेल्या होत्या. आमच्यासोबत काही RD members आहेत, काही जणांच्या सेविंगमध्ये ठेवी आहे. तर गेल्या अनेक दिवसापासून ह्या बँकेने आपले व्यवहार बंद ठेवलेले आहेत. अनेक जणांना पैशाच्या अडचणी पडत आहेत आणि ही लोक वारंवार बँकेकडं चकरा मारत आहेत, बँकेच्या अध्यक्षाकडं विचारणा करत आहेत, परंतु ती उडवाउडवीचे उत्तर.
हा, बोला, तुम्ही कशासाठी आले होते इथं?
हा, इथं आलो होतो. 6 महिन्यापासून आम्ही बँकेत जाऊ लागलो होतो. बँकेत येरझारा करून करून आम्हाला पैसे काही दिले नाही, म्हणून आम्ही एफआर फाडायला आलो.
कोणती बँक कोणती?
राजस्थानी मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँक, गांजेगाव रोडला आहे ते. हा. आणि बरेच दिवस त्यांना विनंती केली, विनंती करून त्यांनी काही की पैसे न देण्यात यावे म्हणून आम्ही काही की पोलीस स्टेशनची धाव घेतली आणि पोलीस स्टेशनला एफआर फाडला आम्ही.
किती लोकांचे पैसे असतील त्याच्याकडे?
जवळपास अंदाजा आता लिस्टमध्ये आमचे 44 लोक आहेत. याच्यानंतर अजून कमी येईल तर त्यांना बी समाविष्ट करून घेऊत आम्ही. हा?
हा, काय म्हणले मॅनेजिंग डायरेक्टर?
मॅनेजर काय म्हणले, आले तेव्हा देतो म्हणले, फंड येईल तेव्हा देईल म्हणे. हा? असं.